तुम्ही पाहत आहात Midday Marathi news channel. चला सत्य बघूया. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
मराठी घराच्या बाहेर पडा हे आपल्याला येड्यात काढायला लागले आणि सगळ्यांनी शांततेत उद्रेक जाळपोळ कोणी करायची नाही. जर कोणी उद्रेक जाळपोळ केली तो आपला आंदोलक नाही, त्यांनी यायचं सुद्धा नाही, कोणी व्यसन सुद्धा मध्ये करायचं नाही. सगळ्यांना तुम्ही इथे येऊन जर समाजात गैरसमज पसरणार असाल, आम्ही जातो, अध्यादेश काढायला लागलो, आज परिशिष्ट काढे, कुठं तुरट्या वाट्या व्हायबल झाल्या, तोडूनच काढल्या, काय तोडून काढ रे? मराठ्यात संभ्रम निर्माण करू नका. तुम्ही काही केलेलं नाही. तुम्हाला चोपन्न लाखाला नोंदी द्यावं लागते, कुणबी द्यावं लागते प्रमाणपत्र, त्याच्यानंतर त्याच्या परिवाराला द्यावं लागते, मग सगळ्या सोयऱ्याचा विषय. आमच्या maratha समाजात संभ्रम निर्माण करू नका, मराठ्यांनी करून घेऊ नका. मी तुमच्या लेकरांसाठी झुंजतोय, मी सुद्धा तुमचंच लेकरू आहे, माझ्या अंगात मीपणा नाहीये. यांनी माझ्यावर ट्रॅप रचलाय, मी त्या ट्रॅप हेपला भेट नाही. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, maratha समाज जो maratha समाज आहे मुंबईला येणारा, त्यांनी वीस तारखेला अंतरवालीपासून निघायचं मराठवाड्यातल्या सगळ्यांना, आणि जे येणार नाही आहेत मराठे त्यांनी वाटा लावायला यायचे. सगळ्या मराठवाड्यातल्या लोकांनी ज्यांना यायचं नाही मुंबईला ते पाठीमागून येणार आहेत, त्यांनी वाटा लावायसाठी यायचं. सगळ्या मराठी घराच्या बाहेर पडा हे आपल्याला येड्यात काढायला लागले आणि सगळ्यांनी शांततेत उद्रेक जाळपोळ कोणी करायची नाही. जर कोणी उद्रेक जाळपोळ केली तो आपला आंदोलक नाही, त्यांनी यायचं सुद्धा नाही, कोणी व्यसन सुद्धा मध्ये करायचं नाही. सगळ्यांनी शांततेत चालायचंय. जे आंतरवालीपासून मुंबईपर्यंत गावं आहेत, ज्या रस्त्यावरती हवेवरती, त्या सगळ्या गावातल्या लोकांनी रस्त्यावरती जेवणाचे स्टॉल लावा, पाण्याचे स्टॉल लावा, जे जे ज्याला ज्याला करता येईल ते डॉक्टरांच्या टीमा ठेवा, संडास बाथरूम ठेवा. संडास बाथरूम नाही ठेवलं तरी चालेल, आमचे सगळे मुक्काम डोंगरावे, आम्हाला काही टेन्शन येणार नाही, आम्ही आमचं बघू. पण जेवणाचं पाण्याचं व्यवस्थित सगळेजण नियोजन करा. घरी मराठे आता कोणी थांबवू नका. ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या तारखेला येणार आहेत त्या त्या जिल्ह्यातले मराठे सगळ्याचे सगळे मोठ्या ताकदीने उसळून रोडवर वाटा लावायसाठी या. ज्यांना मागून यायचं ते नंतर या, परंतु वीस तारखेला न येणारे ज्यांना यायचं नाही त्यांनी वाटा लावायला या. सरकारकडून कसलाही तोडगा निघालेला नाही. अगोदर सोयऱ्याचा तोडगा पाहिजे नाही आपल्याला. आपण हे यांना दीड महिन्यापासून सांगतोय, हे आता दोन दिवसापासून हे करायला लागले सरकार. जे शिष्टमंडळ येत आहे त्यांचा काय दोष नाही, हे सरकार करायले. हे यांना पाठवून शेवटच्या क्षणात पळाले. मागच्या बावीस तेवीस दिवसात काय केलं तुम्ही? त्याच्या अगोदरच्या दोन महिन्यात काय केलं? एकूण सात महिने सरकारला वेळ दिला, एकूण सात महिने सगळा मिळून म्हणजे एक वर्ष होत आलाय. आता तुम्ही एक वर्षात काही करू शकला नाहीत, आता काय करणार आहे तुम्ही? maratha येड्यात काढता. कोणचा कोणचा मंत्री त्या दिवशी उद्या बैठक झाली रात्री त्यांची, कोणचा कोणचा मंत्री आरक्षणाला विरोध करतो हे बी आम्हाला माहीत झाले. नाव घ्यायला लावून नाव घेतलं की तो राजकीय चोपडा साफ झाला म्हणून समजायचं. गाफील राहत नको, ते गप्पा ठोकू नको. मी आमकं केलं की मी आमकं करीत असतो, काही करीत नाही तू. मराठ्यांच्या पुढं कुणी नाही आता. मराठ्यांनी एकदा मनावर घेतलं का आम्ही सातीचे साती राज्य एकत्र येणार आहेत, मग आम्ही हे आंदोलन राज्यव्यापी देशव्यापी करणार. मग त्याच्यामुळे तुम्हाला सकारात्मक सकारात्मक तुम्ही गोडीना तोडगा काढा, विनाकारण खोट्या बातम्या पेरू नका.